माननीय प्रकुलगुरू महोदय प्राध्यापक एस डी इंगळे सर, माननीय कुलसचिव महोदय डॉक्टर विनोद पाटील सर, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे माननीय श्री संदीप गायकवाड सर, त्याचबरोबर माननीय वृषाली मॅडम भडके कौशल्य विकास अधिकारी यांचंही मी आजच्या या कार्यक्रमात हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय कवयित्री बहिणाबाई यांच्या प्रतिमेचं पूजन करताना मान्यवर जो सशक्त सन्माननीय कुलगुरू महोदय, कुलसचिव महोदय, सन्माननीय गांगडे सर आणि सर्व प्रमुख अतिथींच्या वतीने दीप प्रज्वलन होत आहे. यासाठी सर्व नॅशनल मल्टीनॅशनल कंपनीचे प्रतिनिधी, विविध संस्थांचे प्रतिनिधी यांचं देखील मी विद्यापीठ आणि जिल्हा कौशल्य रोजगार विभागाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या रोजगार मेळाव्यामध्ये आपण सर्व विद्यार्थी जे मोठ्या संख्येने उपस्थित आहात त्यांचंही मी या ठिकाणी मनस्वी स्वागत करतो. त्याचबरोबर कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील सर्व प्राधिकरणातील सर्व अधिकारी, प्राध्यापक, डायरेक्टर, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी.
गव्हर्नमेंट आणि राज्याचं सरकार आपल्या लोकांच्या रोजगारासाठी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम करत आहे. खरं म्हणजे मी विद्यापीठाच्या या ठिकाणी नक्की धन्यवाद व्यक्त करेल की पहिल्यांदा असा रोजगार मेळावा आपल्या विद्यापीठात होतोय, त्यामुळे विद्यापीठाचं खरं म्हणजे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. पण विद्यापीठात अशा पद्धतीने होणं आणि त्याला एवढ्या चांगल्या पद्धतीने म्हणजे आज नऊशे लोकांची नोंदणी आज या ठिकाणी जी केली आणि विद्यापीठात एक सगळी व्यवस्था आज या ठिकाणी केली, अगदी नाश्त्यापासून जेवणापासून, त्याचं खरोखर या ठिकाणी आपण सगळ्यांनी धन्यवाद व्यक्त केले पाहिजे. विद्यापीठाचं काम करणं म्हणजे प्लेसमेंट देणं हे असतं, पण अशा वेगवेगळ्या म्हणजे आज म्हणजे खरं म्हणजे कंपन्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल की आज जवळपास आज या ठिकाणी आलेले आहेत आणि एका जागी एका छताखाली वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून सगळं हे काही व्यासपीठ आज या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे, हे खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. मला आजही आठवतं की दहा वर्षापूर्वी मी असाच एक मेळावा अमळ्यावर या ठिकाणी घेतला होता. मुलांना आम्ही त्या ठिकाणी रोजगारी त्या ठिकाणी की रोजगार काल मी गायकवाड साहेबांची या संदर्भात खूप चर्चा केली की जळगाव लोकसभेच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.